नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मला थोड्याच वेळामध्ये काही तासामध्ये काही भागातला पाऊस उजळणार आहे, उघडणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मागे पुढच्या चार दिवसामध्ये शेती कामं संधी मिळणार आहे. आणि जे काही महत्त्वाचं सांगतोय ते म्हणजे आपल्या सोयाबीनच्या फवारणीच्या संदर्भामध्ये, कुठल्या औषधाबद्दल नाही बोलत. फवारणी करत असताना साप किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा आपल्याला भीती वाटते, जास्त सोयाबीन वाढलेल्या शेतकऱ्यांना त्यामध्ये धाक वाटतोय, त्यासाठी एक असं जबरदस्त प्रोडक्ट मी आपल्या ऑफिसमध्ये घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुम्ही ते वापरल्याच्या नंतर सापाच्या भीतीपासून जवळपास त्यांनी सांगितले पंच्याण्णव टक्के पण शंभर टक्के रिझल्ट त्याचा चांगला आहे, ज्यामुळे तुम्ही बिनधास्त शेतामध्ये फवारणी करू शकता. सापाची भीती नाही आहे, कुठल्या पद्धतीचा विचू काट्याची त्यामध्ये भीती राहणार नाही आहे. त्याबद्दल एखादा स्पेशल व्हिडिओ मी बनेल, ते काय आहे आणि कुठली गोष्ट आहे, ठीक आहे. आणि ते डायरेक्टली चायनामधनं आपण च चीनसोबत आपल्या एका मित्रासोबत कॉन्टॅक्ट करूनच ते आपल्या भारतामध्ये आणून पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये त्याची लॉन्चिंग करणार आहोत. आज जे काही सांगतो ते शेवटपर्यंत ऐका, नक्की तुम्हाला माहिती समजून जाईल. माहिती आवडत असेल तर लाईकमुळे तुमच्या काय होईल, इतरही शेतकऱ्यांना तो मेसेज रीचमध्ये पाठवला जातोय. आता बघूयात वातावरण संदर्भामध्ये. येत्या पंधरा तासामध्ये काही जिल्ह्याचं वातावरण हे सूर्यदर्शनात रूपांतर होते, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं असं आहे की पाऊस हा निसर्गाची देण आहे आणि निसर्गाचे जे काही संकेत आहेत यामध्ये आपल्याला कामे करता येईल, कुठली जनावरांना चारा पाणी किंवा जे काही सध्या मुसळधार पाऊस बरसतोय यामधनं थोडी विश्रांती मिळणार आहे. आणि तुम्ही खानदेशकरांनो टेन्शन घेऊ नका, ही विश्रांती तुमच्या भागात तर चार दिवसही मिळणार नाही आहे. पहिले तुमच्या भागात पहिले पाऊस येऊ द्या. यामध्ये धुळे, साक्री, जळगाव, त्यानंतर सातारा, सांगली, नाशिकचे उर्वरित राहिलेले भाग तुमच्याकडे हे जे काही मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं पावसाचं जे काही सत्र आहे हे आता तुमच्याकडे सरकतं आहे. त्यामुळे परत रिपीट सांगत नाही आहे की सा शिरपूर असेल, साक्री असेल, धुळ्याचे काही भाग असतील आणि नाशिकचे काही भाग राहिले असतील, चार दिवस सूर्यदर्शनाचा पत्ता होणार नाही, झालं तरी त्यामध्ये पाऊस रिपिटेशनमध्ये आहे, त्यामुळे चिं तुम्ही चिंता सोडाच. आता एक महत्त्वाचं काय आहे की मराठवाड्यामध्ये उद्या सूर्यदर्शनाची ओढ लागते आणि त्याच भागांमध्ये आज सव्वीस तारखेला एवढा मुसळधार पाणी झाला आहे की आता मागच्याही वेळेस तुम्हाला बोललोय की जितका तरसणार तितका तो बरसणार आणि त्या पद्धती पद्धत झाली सुद्धा. चांदणीतून काय शेतातून नदी नाल्यांना देखील पूर आलाय बऱ्याच ठिकाणी. तर आता उद्या नांदेड जिल्ह्याला, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांना, त्यानंतर परभणी, नांदेड पट्ट्यांना परळी वैजनाथ, परभणी, लातूरसह धाराशिवकरांना सूर्यदर्शन होणार आहे. पावसाचा जोर आजच्यापेक्षा ऐंशी टक्के ओसरणार आहे, म्हणजे दहा टक्के नाही, वीस टक्के नाही, डायरेक्टली ऐंशी टक्के ओसरणार आहे. यामध्ये काय होणार आहे, एखादा दिवसातून सटकारा पंधरा मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी वापसा तुमची मोडणार तर आहेच, कारण की पाऊस हा परत तीस जुलैला झडीचं स्वरूप घेऊन आपलं कसं आपण कसं म्हणतोय की आता अहिल्यानगरचे काही शेतकरी म्हणतात आमच्याकडे झाडाखाली कोड राहते, तशा पद्धतीचं का झिमझिम राहील. पण हे चार दिवस पाऊस आता आजच्यासारखा आणि कालच्यासारखा राहणार नाही आहे. एक तारखेपासून थोडी उघडीप मिळेल चांगली, पण पाऊस कणत कुतत का होईना दोन तारखेपर्यंतही राहू शकतो. पण ह्या तीन चार दिवसामध्ये जनावरे असतील, आपले फवारणीचे कामं असतील आणि विशिष्ट प्रकारचे विविध कामे असतील ती आपल्याला पार करण्यासाठी यामध्ये मदत मिळू शकते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की न सातारा, सांगली, सोलापूर, त्यानंतर नाशिक क्षेत्र, धुळे, शहादा, नंदुरबार यांना आज मध्यरात्रीपासून ज्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडतोय, जो विदर्भामध्ये पाऊस पडतोय तोच पाऊस तुमच्याकडे सरकत आहे आणि त्या पावसामुळं जवळपास पुढच्या चार ते पाच तासामध्ये सरळ सरळ सांगतो, सकाळी उठणं पाऊस दिसणं संगच होऊन जाईल. मग तो मध्यरात्री दोनला येऊ द्या, तीनला येऊ द्या, चार येऊ द्या, आणि तो पाऊस आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे, नंदुरबारमध्ये हा चांगला बरसणार आहे. जे पाण्याची तुम्हाला अपेक्षा होती तो पाणी नक्की पडणार आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया दुपारनंतर किंवा दुपारच्या वेळेला हा पाऊस वातावरण तुम्हाला थोडं सूर्यदर्शनाचं थोडं उघडीपचं पाहायला मिळेल. पण बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, भोकरदन, जाफराबाद एक तरी झटका मारून गेल्याशिवाय राहणार नाहीये. त्यानंतर सोमवारची परिस्थिती बघा. सोमवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये, नाशिकमध्ये काही भागांना थोडं सूर्यदर्शन झाल्यासारखं पाहायला मिळेल, पण स्थानिक वातावरणासारखा आणि मध्यम पावसाचा रडार हा या भागातल्या पूर्व भागामध्ये राहायला पाहायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बुरबुर, अहिल्यादेवीनगरमध्ये सटकारे बिटकारे हे अधूनमधून भाग बदलत का होईना हा चालत राहणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस का होईना सोमवारी पाहायला मिळणार आहे. म्हणजे पूर्णतः शंभर टक्के क्लिअर कट नाहीये, पण सत्तर टक्के उघडीप जी आहे ती मराठवाड्याला पाहायला मिळेल. मंगळवार म्हणजे उद्याची सत्तावीस, सोमवारी अठ्ठावीस आणि मंगळवार राज्यभर पुन्हा ढगाळलेली परिस्थिती आणि थोडंसं अंधुक वातावरण, म्हणजे पंचवीस सारखं आणि सव्वीस सारखं पावसाचं सत्र आता इथून पुढे मराठवाड्याला नाहीये. पण सटकारे बिटकारे अधूनमधून पडलेल्या पावसामुळे पाण्याची वाफ होणं, वाफेचे ढग होणं आणि बंगालच्या उपसागरात असलेलं लो प्रेशरचे काही डायरेक्शन्स आणि अरबी समुद्राचे काही संकेत हे पावसाला अजूनही ॲक्टिव्हेट करण्यासाठी मदत करतील, अशी पद्धतीची कंडिशन आहे. एक एक तारखेनुसार एक एक भाग आपण बघूयात की कुठल्या भागामध्ये सत्तावीस तारीख कशी राहील, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना समजून जाईल.
उद्या अहिल्यादेवी नगर परिसर तुरळक ठिकाणी पावसाचा जोर थोडा वाढेल, पण खानदेश वगैरे भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हा जोर वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरपासून ते मराठवाड्यातला उद्या पावसाचा जोर जो आहे तो वाढ कमी होत आहे. त्यात सोलापूर, नांदेड, जालना परिसर, पूर्व पूर्व मराठवाड्यातला नांदेड पट्टा, सांगलीचा काही मोजका भाग, धाराशिव पट्टा बऱ्याच ठिकाणी, बीड जिल्हा बऱ्याच ठिकाणी उद्या सत्तावीसला पावसाचा जोर हा नॉर्मल ते ऐंशी टक्के कमी होतो आहे. म्हणजे आज ऐंशी टक्क्याहूनही अधिक बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय. तर त्याची डायरेक्टली चमत्कारिक पद्धतीनं सकाळच्या आठ ते दहाच्या वेळेलाच पावसाचा जोर हा ओसरलेला असेल. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा पावसाचा जोर हा सोमवारी अठ्ठावीस तारखेला कमी होईल, पण उद्याही तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण हे कमी होणार आहे. इकडे ऐंशी ते नव्वद टक्के कमी होईल आणि तुमच्याकडे साठ ते सत्तर टक्के कमी होईल. म्हणजे तीस टक्के भागांना एखाद दोन ठिकाणी झटके तो मारल्याशिवाय दोन तासाचा एक तासाचा कोणा राहणार नाही. त्यामध्ये पूर्व विदर्भात काही स्थानिक लेवलला काही ठिकाणी जास्त पाऊस होईल आणि बऱ्याच ठिकाणी साठ सत्तर टक्के भागांना तिथेही उघडीप मिळणार आहे. आणि सध्या प्रस्थापित असलेला जो काही कमी दाबाचा पट्टा एम पीकडे सरकत जाईल. पुन्हा तीस जुलैला छत्रपती संभाजीनगर, नांदेड, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सांगलीसह पावसाचा जोर पुन्हा वाढेल आणि काही काही ठिकाणी झालेली वापसासुद्धा ती मोड होऊ शकते. दोन तीन दिवसामध्ये काही हलक्या रानांना थोडंफार काम करता येईल अशी पद्धत मोड होऊ शकते. पण एकतीस तारखेपासून राज्यामध्ये, एकतीस जुलैपासून राज्यामध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवा, एकतीस जुलैपासून राज्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी होतंय. फवारणीसाठी किंवा इतर कुठल्याही कामासाठी संधी मिळते आणि बऱ्याच दिवसापासून या भागामध्ये पावसाचं सत्र जे चालू होतं, ज्याला शेतकरी मी म्हणल्याप्रमाणे कदरून गेलाय, तो शेतकरी आता पुन्हा एकदा आपल्या कामाला वेळ लावू शकतो. पण मित्रांनो, स्थानिक वातावरणाचा पाऊस तुरळक भागामध्ये दोन टक्क्यामध्ये तीन टक्क्यामध्ये होत राहील आणि पुन्हा राज्याला मुसळधारेचे संकट अकरा ऑगस्टच्या आसपास दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात, पण तोही पाऊस येणारच आहे. त्याची तारीखसुद्धा कन्फर्मरित्या आपण फिक्सही सांगू, पण तुम्ही आज ध्यानात ठेवा, दहा किंवा अकरा हा राज्यातल्या पश्चिम भागाकडनं सुरुवात करणारा पाऊस आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचे संकेत आहे. त्यामुळे राज्यातल्या खंडाची तीव्रता जर आपण पाहिली ती फारशी यंदा वाटणार नाही आहे. कारणही तसं आहे की आज असे भाग काय आहेत जवळपास त्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भाग आहेत. मराठवाडा विशेष क्रमांक एक एक नंबरच्या क्रमांकावर आहे की यांना वीस ते काय पंचवीस दिवस पुन्हा पाऊस नाही आला तरी चालतोय. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खानदेशमध्ये असे भाग आहेत त्यांना जर रात्री सांगितल्याप्रमाणे जर पाऊस नाही झाला तर त्यांना दुष्काळ वाटेल आणि इकडे ओला दुष्काळसुद्धा वाटू शकतो. आता कर्नाटकची परिस्थिती बघा, कारण कर्नाटकमध्येही आपला प्रभाव चांगला पडलेला आहे. तर कर्नाटकमध्ये उद्या जे काही पूर्व भाग आहे यांना चांगली विश्रांती मिळते. पावसाचा जोर इकडे वाढ कमी होते. कलाबुर्गी असेल, सोलापूर असेल, हुबळी असेल, फक्त यांच्या कोकण किनारपट्टी साईड साईडला पावसाचा जोर राहील. उद्या मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर ओसरतोय. विदर्भातही काही ठिकाणी ओसरतोय, पण टक्केवारीनुसार वेगवेगळी बात आहे. म्हणजे चांगला मस्तपैकी उघडणारी जी कंडिशन आहे ती मराठवाड्यासाठी बरी आहे. दक्षिण महाराष्ट्रासाठी सुद्धा बऱ्यापैकी आहे, सत्तर टक्के जोर ओसरतोय. मराठवाड्याचा ऐंशी ते नव्वद टक्के जोर ओसरतोय आणि विदर्भाचा जोर ओसरण्याच्या बाबतीत साठ ते पासष्ट टक्के ओसरतो आहे. एकंदरीत जिल्ह्याची आणि तालुक्याची नाव घ्यायची गरज नाही आहे. आणि आजचा पाऊस असा पाहिला तुम्ही की उद्या खरंच उघडेल का हे तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण विश्वास मी माझ्या माध्यमातून तुम्हाला देतोय. तर बघा, पुन्हा अकरा ऑगस्टला पावसाचं आगमन होते आणि ह्यानंतर वातावरण देखील म मोकळं होण्याचे चान्सेस पुढच्या बारा ते तेरा घंट्यामध्ये हळूहळू होतील. सकाळी पहाटेपर्यंत झोपे ते उठीपर्यंत पाऊस असणार आहे. आणि विशेषतः एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी सुरुवातीला सांगितली की तुमच्या शेतामध्ये ज्यांना कोणाला सोयाबीन असेल, दाट माल असेल, त्यामध्ये फवारणीसाठी आपण एक पॅन्ट अशी आणतोय ज्यामुळे तुम्हाला सापांची भीती वाटणार नाही, त्याला तुडवलं तरी तुम्हाला काही होणार नाही, अशा पद्धतीची पॅन्ट आहे. पण सध्या ती भारतामध्ये खूप महागरित्या महागड्यारित्या डीलर डीलर विकतायत, काही ठिकाणी ती भेटतही नाही आहे. पण ती पॅन्ट आपण चीनसोबत काही क संबंध आहेत काही मित्रासोबत, डायरेक्टली तिथनं आपल्या ऑफिसपर्यंत काय रेटने पडते बघायचे, पण जवळपास चाळीस टक्के स्वस्त पडावे अशा हिशोबाने त्याचा आपण विचार करतोय. तुमची साथ असू द्या, नक्कीच आपण त्या भानगडीमध्ये पडून तुमच्यापर्यंत ती वस्तू पोहोचणार आहे. हा कुठल्या कंपनीचा प्रचार नाही, हा कुठल्या कंपनीला डीलर नाही, थेट आपणच त्या कंपनीसोबत संबंध ठेवतोय. त्यामुळे ही आणणं ही काळाची गरज आहे. काही मोजक्या लोकांच्या कमेंट घेऊयात. वैजापूरला पाऊस कमी आहे म्हणतात, नेमकं पाऊस किती कमी हे माहीत नाही, पण वैजापूरच्या बऱ्याच ठिकाणी नदीच्या पुराचे व्हिडिओ देखील आहेत. दहा पाच गावं सुटले असतील तर काळजी करू नका, पाऊस काय परत बखारी स्वरूपाचा नाही आहे, पुन्हा पुन्हा पाऊस दहा दिवसांनी येणार आहे. आणि ह्या काळात सुद्धा ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी, खानदेशामध्येही बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर उद्या वाढणार आहे. एकीकडे कमी होणार आहे आणि एकीकडे वाढणार आहे. मी सुरुवातीला थंबनेलवरती सुद्धा सांगितलेलं आहे. येवला, नाशिक, जळगाव, धुळे, पुणे, सांगली, सातारा ते कोल्हापूर पट्टा सलग चार दिवस सूर्यदर्शन नाहीये आणि पावसाचा जोर देखील वाढणार आहे. नाशिकमध्ये मोजक्या ठिकाणी सूर्यदर्शन होईल, त्यामध्ये पूर्व भाग असेल, पण एवढाही तो मोकळा राहणार नाहीये. मराठवाड्याचा मात्र पावसाने जे काही झोडपून काढलंय यांना उद्यापासून विश्रांती मिळते आहे.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.